स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज चौधरवाडी येथे भव्य दिव्य असं मानाचं पश्चिम महाराष्ट्र केसरीचं ओपनचं जंगी मैदान पार पडणार आहे. आणि मित्रांनो, या मैदानात आपल्याला अनेक सर्व नामांकित नंदी एका टॉपच्या पायऱ्यात पळताना दिसणार आहे. तर आपण पुढे पाहणार आहे की काही नामांकित नंदी नक्की कोणत्या गटात पाहणार आहेत. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहणार आहे की वेगाचा शेवट सर्जा कोणत्या गटात पाहणार आहे. तर मित्रांनो, आपला सर्जा या मैदानात गट क्रमांक 4 आणि तास क्रमांक 3 मध्ये पाहणार आहे. आणि आज वेगाचा शेवट सर्जाचा पायरा आहे कॉर्नडेक पिच चिक्याबरोबर. त्यानंतर मित्रांनो, शेवाळ्याबांचा पाखऱ्या देखील आपल्याला या पश्चिम महाराष्ट्र केसरी मैदानात पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो, पाखरे आपल्याला गट क्रमांक 11 आणि तास क्रमांक 9 मध्ये पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, मुरुमकरांचा सुंदर, मित्रांनो सुंदर आपल्याला या मैदानात गट क्रमांक 12 आणि तास क्रमांक 5 मध्ये पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा मित्रांनो आपल्याला या मैदानात गट क्रमांक 10 आणि तास क्रमांक 1 मध्ये पळताना दिसणार आहे. मित्रांनो, देवाने आपल्याला या मैदानात आज पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर रायफल 8181, मित्रांनो रायफल 8181 आपल्याला गट क्रमांक 1 आणि तास क्रमांक 7 मध्ये पळताना दिसणार आहे. आणि त्यानंतर आपल्या सर्वांचा लाडका अक्रम हिंद केसरी bakasur मित्रांनो आज पण एका नवीन चेहऱ्यासोबत आपल्याला या पश्चिम महाराष्ट्र केसरी मैदानात पळताना दिसणार आहे. आणि आपल्या सर्वांचा लाडका अक्रम हिंद केसरी bakasur आपल्याला गट क्रमांक 1 आणि तास क्रमांक 3 मध्ये पळताना दिसणार आहे. मित्रांनो, काही वेळेस या गटात आपल्याला रायफल 81 किंवा bakasur या दोन्ही नंदींपैकी एक नंदी आपल्याला पळताना दिसेल. आणि मित्रांनो, या मैदानात टोटल 70 गट आहेत. तर मित्रांनो, या मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण STC live या यूट्यूब चॅनलवर असणार आहे. आणि या मैदानात मित्रांनो, प्रथम क्रमांकाला 1,10,000, द्वितीय क्रमांकाला 75,000, तृतीय क्रमांकाला 50,000, चतुर्थ क्रमांकाला 30,000, पंचम क्रमांकाला 20,000, सहाव्या क्रमांकाला 15,000, सातव्या क्रमांकाला 12,000 आणि आठव्या क्रमांकाला 11,000 असं बक्षीस आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, या पश्चिम महाराष्ट्र केसरी मैदानात कोणती जोडी प्रथम क्रमांक करेल ते आपण कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज चौधरवाडी येथे भव्य दिव्य असं मानाचं पश्चिम महाराष्ट्र केसरीचं ओपनचं जंगी मैदान पार पडणार आहे. आणि मित्रांनो, या मैदानात आपल्याला अनेक सर्व नामांकित नंदी एका टॉपच्या पायऱ्यात पळताना दिसणार आहे. तर आपण पुढे पाहणार आहे की काही नामांकित नंदी नक्की कोणत्या गटात पाहणार आहेत. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहणार आहे की वेगाचा शेवट सर्जा कोणत्या गटात पाहणार आहे. तर मित्रांनो, आपला सर्जा या मैदानात गट क्रमांक 4 आणि तास क्रमांक 3मध्ये पळणार आहे. आणि आज वेगाचा शेवट सर्जाचा पायरा आहे कॉर्नडेक पिच चिक्याबरोबर. त्यानंतर मित्रांनो, शेवाळ्याबांचा पाखऱ्या देखील आपल्याला या पश्चिम महाराष्ट्र केसरी मैदानात पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो, पाखरे आपल्याला गट क्रमांक 11 आणि तास क्रमांक 9मध्ये पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, मुरुमकरांचा सुंदर, मित्रांनो सुंदर आपल्याला या मैदानात गट क्रमांक 12 आणि तास क्रमांक 5मध्ये पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा मित्रांनो आपल्याला या मैदानात गट क्रमांक 10 आणि तास क्रमांक 1मध्ये पळताना दिसणार आहे. मित्रांनो, देवाने आपल्याला या मैदानात आज पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर रायफल 8181, मित्रांनो रायफल 81 आपल्याला गट क्रमांक 1 आणि तास क्रमांक 7मध्ये पळताना दिसणार आहे. आणि त्यानंतर आपल्या सर्वांचा लाडका अक्रम हिंद केसरी बकासुर मित्रांनो आज पण एका नवीन चेहऱ्यासोबत आपल्याला या पश्चिम महाराष्ट्र केसरी मैदानात पळताना दिसणार आहे. आणि आपल्या सर्वांचा लाडका अक्रम हिंद केसरी बकासुर आपल्याला गट क्रमांक 1 आणि तास क्रमांक 3मध्ये पळताना दिसणार आहे. मित्रांनो, काही वेळेस या गटात आपल्याला रायफल 81 किंवा बकासूर या दोन्ही नंदींपैकी एक नंदी आपल्याला पळताना दिसेल. आणि मित्रांनो, या मैदानात टोटल 70 गट आहेत. तर मित्रांनो, या मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण STC live या यूट्यूब चॅनलवर असणार आहे. आणि या मैदानात मित्रांनो प्रथम क्रमांकाला 1,10,000, द्वितीय क्रमांकाला 75,000, तृतीय क्रमांकाला 50,000, चतुर्थ क्रमांकाला 30,000, पंचम क्रमांकाला 20,000, सहाव्या क्रमांकाला 15,000, सातव्या क्रमांकाला 12,000 आणि आठव्या क्रमांकाला 11,000 असं बक्षीस आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, या पश्चिम महाराष्ट्र केसरी मैदानात कोणती जोडी प्रथम क्रमांक करेल ते आपण कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज चौधरवाडी येथे भव्य दिव्य असं मानाचं पश्चिम महाराष्ट्र केसरीचं ओपनचं जंगी मैदान पार पडणार आहे. आणि मित्रांनो, या मैदानात आपल्याला अनेक सर्व नामांकित नंदी एका टॉपच्या पायऱ्यात पळताना दिसणार आहे. तर आपण पुढे पाहणार आहे की काही नामांकित नंदी नक्की कोणत्या गटात पाहणार आहेत. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहणार आहे की वेगाचा शेवट सर्जा कोणत्या गटात पाहणार आहे. तर मित्रांनो, आपला सर्जा या मैदानात गट क्रमांक 4 आणि तास क्रमांक 3मध्ये पळणार आहे. आणि आज वेगाचा शेवट सर्जाचा पायरा आहे कॉर्नडेक पिच चिक्याबरोबर. त्यानंतर मित्रांनो, शेवाळ्याबांचा पाखऱ्या देखील आपल्याला या पश्चिम महाराष्ट्र केसरी मैदानात पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो, पाखरे आपल्याला गट क्रमांक 11 आणि तास क्रमांक 9मध्ये पळताना दिसणार आहे.
त्याच्यानंतर मित्रांनो मुरुमकरांचा सुंदर. मित्रांनो सुंदर आपल्याला या मैदानात गट क्रमांक 12 आणि तास क्रमांक 5मध्ये पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा मित्रांनो आपल्याला या मैदानात गट क्रमांक 10 आणि तास क्रमांक 1मध्ये पळताना दिसणार आहे. मित्रांनो देवाने आपल्याला या मैदानात आज पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर रायफल 8181. मित्रांनो रायफल 8181 आपल्याला गट क्रमांक 1 आणि तास क्रमांक 7मध्ये पळताना दिसणार आहे. आणि त्यानंतर आपल्या सर्वांचा लाडका अक्रम हिंद केसरी बकासुर मित्रांनो आज पण एका नवीन चेहऱ्यासोबत आपल्याला या पश्चिम महाराष्ट्र केसरी मैदानात पळताना दिसणार आहे. आणि आपल्या सर्वांचा लाडका अक्रम हिंद केसरी बकासुर आपल्याला गट क्रमांक 1 आणि तास क्रमांक 3मध्ये पळताना दिसणार आहे. मित्रांनो काही वेळेस या गटात आपल्याला रायफल 81 किंवा बकासुर या दोन्ही नंदींपैकी एक नंदी आपल्याला पळताना दिसेल. आणि मित्रांनो या मैदानात टोटल 70 गट आहेत. तर मित्रांनो या मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण STC live या यूट्यूब चॅनलवर असणार आहे. आणि या मैदानात मित्रांनो प्रथम क्रमांकाला 1,10,000, द्वितीय क्रमांकाला 75,000, तृतीय क्रमांकाला 50,000, चतुर्थ क्रमांकाला 30,000, पंचम क्रमांकाला 20,000, सहाव्या क्रमांकाला 15,000, सातव्या क्रमांकाला 12,000 आणि आठव्या क्रमांकाला 11,000 असं बक्षीस आहे. तर मित्रांनो आपल्याला काय वाटतं या पश्चिम महाराष्ट्र केसरी मैदानात कोणती जोडी प्रथम क्रमांक करेल ते आपण कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज चौधरवाडी येथे भव्य दिव्य असं मानाचं पश्चिम महाराष्ट्र केसरीचं ओपनचं जंगी मैदान पार पडणार आहे. आणि मित्रांनो या मैदानात आपल्याला अनेक सर्व नामांकित नंदी एका टॉपच्या पायऱ्यात पळताना दिसणार आहे. तर आपण पुढे पाहणार आहे की काही नामांकित नंदी नक्की कोणत्या गटात पाहणार आहेत. तर मित्रांनो सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहणार आहे की वेगाचा शेवट सर्जा कोणत्या गटात पाहणार आहे. तर मित्रांनो आपला सर्जा या मैदानात गट क्रमांक 4 आणि तास क्रमांक 3मध्ये पळणार आहे. आणि आज वेगाचा शेवट सर्जाचा पायरा आहे कॉर्नडेक पिच चिक्याबरोबर. त्यानंतर मित्रांनो शेवाळ्याबांचा पाखऱ्या देखील आपल्याला या पश्चिम महाराष्ट्र केसरी मैदानात पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो पाखरे आपल्याला गट क्रमांक 11 आणि तास क्रमांक 9मध्ये पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो मुरुमकरांचा सुंदर. मित्रांनो सुंदर आपल्याला या मैदानात गट क्रमांक 12 आणि तास क्रमांक 5मध्ये पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा मित्रांनो आपल्याला या मैदानात गट क्रमांक 10 आणि तास क्रमांक 1मध्ये पळताना दिसणार आहे. मित्रांनो देवाने आपल्याला या मैदानात आज पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर रायफल 8181. मित्रांनो रायफल 81 आपल्याला गट क्रमांक 1 आणि तास क्रमांक 7मध्ये पळताना दिसणार आहे. आणि त्यानंतर आपल्या सर्वांचा लाडका अक्रम हिंद केसरी बकासुर मित्रांनो आज पण एका नवीन चेहऱ्यासोबत आपल्याला या पश्चिम महाराष्ट्र केसरी मैदानात पळताना दिसणार आहे. आणि आपल्या सर्वांचा लाडका अक्रम हिंद केसरी बकासुर आपल्याला गट क्रमांक 1 आणि तास क्रमांक 3मध्ये पळताना दिसणार आहे.
मित्रांनो, काही वेळेस या गटात आपल्याला रायफल 181 किंवा बकासूर या दोन्ही नंदींपैकी एक नंदी आपल्याला पळताना दिसेल. आणि मित्रांनो, या मैदानात टोटल 70 गट आहेत. तर मित्रांनो, या मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण STC live या यूट्यूब चॅनलवर असणार आहे. आणि या मैदानात मित्रांनो प्रथम क्रमांकाला 1,10,000, द्वितीय क्रमांकाला 75,000, तृतीय क्रमांकाला 50,000, चतुर्थ क्रमांकाला 30,000, पंचम क्रमांकाला 20,000, सहाव्या क्रमांकाला 15,000, सातव्या क्रमांकाला 12,000 आणि आठव्या क्रमांकाला 11,000 असं बक्षीस आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, या पश्चिम महाराष्ट्र केसरी मैदानात कोणती जोडी प्रथम क्रमांक करेल ते आपण कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ सर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज चौधरवाडी येथे भव्य दिव्य असं मानाचं पश्चिम महाराष्ट्र केसरीचं ओपनचं जंगी मैदान पार पडणार आहे. आणि मित्रांनो, या मैदानात आपल्याला अनेक सर्व नामांकित नंदी एका टॉपच्या पायऱ्यात पळताना दिसणार आहे. तर आपण पुढे पाहणार आहे की काही नामांकित नंदी नक्की कोणत्या गटात पाहणार आहेत. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहणार आहे की वेगाचा शेवट सर्जा कोणत्या गटात पाहणार आहे. तर मित्रांनो, आपला सर्जा या मैदानात गट क्रमांक 4 आणि तास क्रमांक 3 मध्ये पळणार आहे. आणि आज वेगाचा शेवट सर्जाचा पायरा आहे कॉर्नडेक चिक्याबरोबर. त्यानंतर मित्रांनो, शेवाळ्याबांचा पाखऱ्या देखील आपल्याला या पश्चिम महाराष्ट्र केसरी मैदानात पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो, पाखरे आपल्याला गट क्रमांक 11 आणि तास क्रमांक 9 मध्ये पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, मुरुमकरांचा सुंदर, मित्रांनो सुंदर आपल्याला या मैदानात गट क्रमांक 12 आणि तास क्रमांक 5 मध्ये पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा मित्रांनो आपल्याला या मैदानात गट क्रमांक 10 आणि तास क्रमांक 1 मध्ये पळताना दिसणार आहे. मित्रांनो, देवाने आपल्याला या मैदानात आज पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर रायफल 8181, मित्रांनो रायफल 81 आपल्याला गट क्रमांक 1 आणि तास क्रमांक 7 मध्ये पळताना दिसणार आहे. आणि त्यानंतर आपल्या सर्वांचा लाडका अक्रम हिंद केसरी बकासूर मित्रांनो आज पण एका नवीन चेहऱ्यासोबत आपल्याला या पश्चिम महाराष्ट्र केसरी मैदानात पळताना दिसणार आहे. आणि आपल्या सर्वांचा लाडका अक्रम हिंद केसरी बकासूर आपल्याला गट क्रमांक 1 आणि तास क्रमांक 3 मध्ये पळताना दिसणार आहे. मित्रांनो, काही वेळेस या गटात आपल्याला रायफल 181 किंवा बकासूर या दोन्ही नंदींपैकी एक नंदी आपल्याला पळताना दिसेल. आणि मित्रांनो, या मैदानात टोटल 70 गट आहेत. तर मित्रांनो, या मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण STC live या यूट्यूब चॅनलवर असणार आहे. आणि या मैदानात मित्रांनो प्रथम क्रमांकाला 1,10,000, द्वितीय क्रमांकाला 75,000, तृतीय क्रमांकाला 50,000, चतुर्थ क्रमांकाला 30,000, पंचम क्रमांकाला 20,000, सहाव्या क्रमांकाला 15,000, सातव्या क्रमांकाला 12,000 आणि आठव्या क्रमांकाला 11,000 असं बक्षीस आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, या पश्चिम महाराष्ट्र केसरी मैदानात कोणती जोडी प्रथम क्रमांक करेल ते आपण कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ सर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज चौधरवाडी येथे भव्य दिव्य असं मानाचं पश्चिम महाराष्ट्र केसरीचं ओपनचं जंगी मैदान पार पडणार आहे. आणि मित्रांनो, या मैदानात आपल्याला अनेक सर्व नामांकित नंदी एका टॉपच्या पायऱ्यात पळताना दिसणार आहे. तर आपण पुढे पाहणार आहे की काही नामांकित नंदी नक्की कोणत्या गटात पाहणार आहेत. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहणार आहे की वेगाचा शेवट सर्जा कोणत्या गटात पाहणार आहे. तर मित्रांनो, आपला सर्जा या मैदानात गट क्रमांक 4 आणि तास क्रमांक 3मध्ये पाहणार आहे. आणि आज वेगाचा शेवट सर्जाचा पायरा आहे कॉर्नडेक पिच चिक्याबरोबर. त्यानंतर मित्रांनो, शेवाळ्याबांचा पाखऱ्या देखील आपल्याला या पश्चिम महाराष्ट्र केसरी मैदानात पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो, पाखरे आपल्याला गट क्रमांक 11 आणि तास क्रमांक 9मध्ये पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, मुरुमकरांचा सुंदर, मित्रांनो सुंदर आपल्याला या मैदानात गट क्रमांक 12 आणि तास क्रमांक 5मध्ये पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, विठ्ठल बुतकर यांचा तेजा मित्रांनो आपल्याला या मैदानात गट क्रमांक 10 आणि तास क्रमांक 1मध्ये पळताना दिसणार आहे. मित्रांनो, देवाने आपल्याला या मैदानात आज पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर रायफल 8181, मित्रांनो रायफल 8181 आपल्याला गट क्रमांक 1 आणि तास क्रमांक 7मध्ये पळताना दिसणार आहे. आणि त्यानंतर आपल्या सर्वांचा लाडका अक्रम हिंद केसरी bakasur मित्रांनो आज पण एका नवीन चेहऱ्यासोबत आपल्याला या पश्चिम महाराष्ट्र केसरी मैदानात पळताना दिसणार आहे. आणि आपल्या सर्वांचा लाडका अक्रम हिंद केसरी bakasur आपल्याला गट क्रमांक 1 आणि तास क्रमांक 3मध्ये पळताना दिसणार आहे. मित्रांनो, काही वेळेस या गटात आपल्याला रायफल 181 किंवा bakasur या दोन्ही नंदींपैकी एक नंदी आपल्याला पळताना दिसेल. आणि मित्रांनो, या मैदानात टोटल 70 गट आहेत. तर मित्रांनो, या मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण STC live या यूट्यूब चॅनलवर असणार आहे. आणि या मैदानात मित्रांनो प्रथम क्रमांकाला 1 लाख, मध्यम क्रमांकाला 20,000 बक्षीस आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं या 1 लाख नक्की करा. मानाचं पश्चिम नंदी एका टॉपच्या पायऱ्यात. पण सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहणार गट क्रमांक 4 आणि तास मित्रांनो शेवाळ्याबांचा पाखऱ्या क्रमांक 9 मध्ये पळताना दिसणार आहे. त्यानंतर मित्रांनो विठ्ठल देवाने आपल्याला या मैदानात आज क्रमांक 7 मध्ये पळताना या पश्चिम महाराष्ट्र केसरी मैदानात आहे. मित्रांनो, काही वेळेस आणि मित्रांनो या मैदानात मित्रांनो प्रथम क्रमांकाला 1 लाखाला 15,000, सातव्या क्रमांकाला जी जोडी प्रथम क्रमांक करेल ती आपण कमेंट करून नक्की व्हिडिओमध्ये पार पडणार आहे. आनंदी नक्की कोणत्या आहे. तर मित्रांनो, आज वेगाचा शेवट सर्जाचा पायरा हाताने दिसणार आहे. आणि मित्रांनो सुंदर आपल्याला या मैदानात तेजा मित्रांनो आपल्याला या मैदानात रायफल 81 81 आणि त्यानंतर आपल्या सर्वांचा लाडका आणि आपल्या सर्वांचा रायफल 181 किंवा मित्रांनो या मैदानाचे लाईव्ह प्रेक्षक तृतीय क्रमांकाला 50,000, चतुर्थ क्रमांक आठव्या क्रमांकाला 11,000 असं बक्षीस आहे. तर मित्रांनो, आपल्या नक्की करा. दरवाड येथे भव्य दिव्य संकेत नंदी एका टॉपच्या पायऱ्या सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहणार आहे मैदानात गट क्रमांक 4, त्यानंतर मित्रांनो शेवाळ्याबांचा आणि तास क्रमांक 9 मध्ये असणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो दिसणार आहे.
क्रमांक 1 आणि तास क्रमांक एका नवीन चेहऱ्यासोबत आपल्या असणार आहे मित्रांनो दिसेल. आणि मित्रांनो आणि या मैदानात मित्रांनो 10व्या क्रमांकाला 15,000 प्रथम क्रमांक करेल ते आपण कमेंट करून नक्की सांगा. आणि एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये आणि मित्रांनो या मैदानात आपल्याला नक्की कोणत्या आपला सर्जा चिक्याबरोबर त्यानंतर मी क्रमांक 9 मध्ये पळताना दिसणार आहे, तास क्रमांक 5 मध्ये पळताना 1 मध्ये पळताना दिसणार आहे. 81 आपल्याला गट क्रमांक पण एका नवीन चेहरा पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो या मैदानात मित्रांनो प्रथम क्रमांकाला 1,00,000, सातव्या क्रमांकाला 12,000 आणि प्रथम क्रमांक करेल ते आपण कमेंट करून नक्की सांगा. आणि मित्रांनो आज मित्रांनो या मैदानात आपल्याला त्या गटात पळणार आहे आपला सर्जा कॉर्नर चिक्याबरोबर त्यानंतर तास क्रमांक 9 मध्ये पळताना दिसणार आणि तास क्रमांक 5 मध्ये पळताना दिसणार आहे. गट क्रमांक 1 आणि तास क्रमांक तर मित्रांनो आज पण एक तास क्रमांक 3. आणि मित्रांनो या मैदानात टोटल प्रथम क्रमांकाला 1,10,000 15,000, सातव्या क्रमांकाला 12,000 आणि थोडी प्रथम क्रमांक करेल ते आपण कमेंट करून नक्कीच. एका नवीन अपडेट व्हिडिओ मैदानात आपल्याला अनेक काही नामांकित नंदी होणार आहे. तर मित्रांनो शेवट सर्जाचा पायरा आहे. आणि मित्रांनो सुंदर आपल्याला या मैदानात क्रमांक 10 आणि तास क्रमांक रायफल 81 सर्वांचा लाडका अक्रम हिंद केसरी बक आणि आपल्या सर्वांचा लाडका का बकासूर या दोन तर गट आहेत. तर मी क्रमांकाला 75,000 आणि आठव्या क्रमांकाला 11,000 असं बक्षीस आहे. तर मित्रांनो करेल ते आपण कमेंट. तर मित्रांनो या मैदानात आपल्याला नक्की आपला सर्जा आहे कॉर्नर चिक्या बरोबर आपल्याला गट क्रमांक 11, गट क्रमांक 12 आणि 10 आणि तास क्रमांक मित्रांनो रायफल 81 आपल्याला लाडका अक्रम हिंद केसरी बकास क्रमांक 3 मध्ये बकासूर या दोन्ही नंदींपैकी एक टीसी लाईव्ह यूट्यूब चॅनलवर 20,000 पंचम क्रमांक. तर मित्रांनो आपल्याला काय वाटतं या पश्चिम 1 लाख नक्की करा. मानाचं पश्चिम महाराष्ट्रात टॉपच्या पायऱ्यात पळताना दिसणार आहे. शेवट सर्जा क्रमांक 4 आणि तास क्रमांक पश्चिम महाराष्ट्र केसरी दिसणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला या मैदानात आज क्रमांक 7 मध्ये पळतरी मैदानात पळताना दिसणार आहे. मित्रांनो काही वेळेस या आणि मित्रांनो या मैदानात प्रथम क्रमांकाला 1,10,000 12,000 आणि 8 कोणती जोडी प्रथम क्रमांक करेल ते आपण नवीन अपडेट व्हिडिओमध्ये पार पडणार आहे. काही नामांकित नंदी नक्की. तर मित्रांनो वेगाचा शेवट सर्जाचा पायरा आहे. आणि मित्रांनो या मैदानात गट क्रमांक 12 आपल्याला या मैदानात रायफल 81 81 हिंद केसरी बकासूर मित्रांनो आज सर्वांचा लाडका 11 81 किंवा मित्रांनो या मैदानाचे लाईव्ह प्रेक्षक क्रमांकाला 50,000, आठव्या क्रमांकाला 11,000 असं बक्षीस आहे.
तर मित्रांनो सांगा आणि व्हिडिओ सर व्हिडिओ आज चौधरवाडी एका टॉपच्या पायऱ्यात पळणार आहे. तर मित्रांनो या मैदानात गट क्रमांक बरोबर. त्यानंतर मित्रांनो शेव पळताना दिसणार आहे. क्रमांक 5 मध्ये पळताना दिसणार आहे. गट क्रमांक 1 आणि तास क्रमांक नवीन चेहऱ्यासोबत आपल्याला या 3 मध्ये पळताना दिसणार आहे. पैकी एक नंदी आपल्याला पळताना दिसेल. युट्यूब चॅनलवर असणार आहे. पंचम क्रमांकाला. तर मित्रांनो आपल्याला काय वाटतं या पश्चिम महाराष्ट्र केसरी? नमस्कार मित्रांनो, ओपनचा जंगी मैदान पाहणार आहे की काही कोणत्या गटात आहे आणि आज वेगाचा पाखरे आपल्याला गटनात गट क्रमांक 12 अंक 10 आणि तास क्रमांक 81. मित्रांनो राय हिंद केसरी बकासूर मित्रांनो आज गट क्रमांक 1 आणि तास बकासूर या दोन्ही नंदींपैकी असणार आहे आणि या क्रमांकाला 30,000. तर मित्रांनो आपल्याला काय वाटतं या पश्चिम महाराष्ट्र दिसणार आहे. तर आपण पाहणार आहे की वेगाचा 4 आणि तास क्रमांक 3 मध्ये आपल्याला या पश्चिम महाराष्ट्र. त्याच्यानंतर मित्रांनो विठ्ठल बुतकर या पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर आणि त्यानंतर आपल्या सर्वांचा लाडका अक्रम हिंद केसरीला रायफल 1 या मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण 75,000 तृतीय क्रमांकाला 8व्या क्रमांकाला 11,000 असं बक्षीस आहे. तर मित्रांनो आपण करून नक्की सांगा. आणि मित्रांनो आज सर्व नामांकित नंदी एका टॉप. तर मित्रांनो सगळ्यात पहिल्यांदा गट क्रमांक 4 आणि तास क्रमांक 11 देखील आपल्याला या पश्चिम. त्याच्यानंतर मित्र आहे. त्याच्यानंतर आपल्याला या मैदानात आज क्रमांक 1 आणि तास क्रमांक महाराष्ट्र केसरी मैदानात पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो या मैदानात मित्रांनो प्रथम क्रमांकाला 20,000 सहाव्या महाराष्ट्र केसरी मैदानात कोणती जोडी प्रथम क्रमांक आपल्या एका नवीन पार पडणार आहे. पुढे पाहणार आहे की पाहणार आहे. तर मित्रांनो गता शेवट सर्जाचा पायरा आहे. मित्रांनो पाखऱ्यानाथ गट क्रमांक 12 आणि गट क्रमांक 10 आणि मित्रांनो रायफल 81 अकरा हिंद केसरी बकासूर मित्रांनो 1 आणि तास क्रमांक 80 किंवा बकासूर या दोन युट्यूब चॅनलवर असणार आहे. 5,000 चतुर्थ क्रमांकाला 30. तर मित्रांनो आपल्याला काय वाटतं या पश्चिम. नमस्कार मित्रांनो, भव्य दिव्य दिसणार आहे. तर आपण सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहणार आहे क्रमांक 4 आणि तास क्रमांक शेवाळ्याबांचा पाखऱ्या देखील पळताना दिसणार आहे. मित्रांनो विठ्ठल बुतकर मित्रांनो देवाने आपल्याला या मैदानी तास क्रमांक 7 मध्ये आपल्याला या पश्चिम महाराष्ट्र केसरी मध्ये मित्रांनो काय आणि मित्रांनो या मैदानात मित्रांनो प्रथम 6व्या क्रमांकाला क्रमांक करेल ते आपण कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओमध्ये अनेक सर्व नाम नक्की कोणत्या या मैदानात कारुंडे चिक्या बरोबर गट क्रमांक 11 आणि तास क्रमांक गट क्रमांक 12 आणि 10 आणि तास क्रमांक 81. मित्रांनो रायफल 1 केसरी बकासूर मित्रांनो आज पण बकासूर आपल्याला गट क्रमांक 81 किंवा मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण STC क्रमांकाला 50,000 चतुर्थ आहे. तर मित्रांनो आपल्याला काय वाटतं या पश्चिम व्हिडिओ सर व्हिडिओला एक लाईक. चौधरवाडी येथे भव्य दिव्य अनेक सर्व नामांकित. सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहणार क्रमांक 4 आणि तास क्रमांक शेवाळ्याबांचा पाकताना दिसणार आहे.
त्याच्यानंतर मित्रांनो, आपल्याला या मैदानात आज मध्ये पळताना दिसणार आहे. आणि गटात आपल्याला टोटल 70 गट, 75,000, तृतीय 15,000, सातव्या क्रमांकाला 12,000 आणि आठव्या क्रमांकाला 11,000 असं बक्षीस आहे. प्रथम क्रमांक करेल अपडेट व्हिडिओमध्ये आहे. आणि मित्रांनो, या नंदी नक्की आपलं कॉर्नर चिक्याबरोबर पाखरे आपल्याला सुंदर आपल्याला या मैदानात तास क्रमांक 1 मध्ये पळताना पहिले 81 81. तर आपल्या सर्वांचा लाडका अक्रम हिंद केसरी बकासूर आपल्याला गट किंवा बकासूर या दोन्ही पण STC live या यूट्यूब चॅनल 5000, चतुर्थ क्रमांकाला 30,000 पण बक्षीस आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं या पण स्वागतचे महाराष्ट्र केसरीचं ओपन दिसणार आहे. तर आपण ज्या कोण तास क्रमांक 3 मध्ये पळताना दिसणार मुरुमकरांचा सुंदर आपल्याला या मैदानात गट क्रमांक 81 81. मित्रांनो, हिंद केसरी बकासूर मित्रांनो आज 1 आणि तास क्रमांक बकासूर या दोन्ही नंदींपैकी एक STC live या यूट्यूब चॅनलवर चतुर्थ क्रमांकाला 30,000. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं या पश्चिम? नमस्कार मित्रांनो, मानाचं पश्चिम पुढे पाहणार आहे की वेगाचा शेवट सर्जा, वेगाचा शेवट सर्जाचा पायरा आहे पळताना दिसणार आहे. मित्रांनो, सुंदर आपल्याला या मैदानात यांचा तेजा मित्रांनो आपल्याला या रायफल 81. नंतर आपल्या सर्वांचा लाडका आक्रमण, आपल्या सर्वांचा लाडका आक्रमण रायफल 181. तर मित्रांनो, या मैदानातील तृतीय क्रमांकाला 50 11,000 असं बक्षीस आहे. तर मित्रांनो, सर व्हिडिओला एक लाईक नक्की. मानाचं पश्चिम महाराष्ट्र नामांकित नंदी एका टॉपच्या पायऱ्यात सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहणार आहे 4 आणि तास क्रमांक 3 मध्ये पश्चिम महाराष्ट्र केसरी. नंतर मित्रांनो, मुरुम मित्रांनो विठ्ठल बूत करताना दिसणार आहे. त्याच्यानंतर आणि त्यानंतर आपल्या सर्वांचा लाडका राय. मित्रांनो, या मैदानातील लाईव्ह प्रक्षेप 70,000, तृतीय क्रमांकाला, आठव्या क्रमांकाला 11,000 असं बक्षीस आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चौधरवाडी येथे क्रमांकित नंदी एका टॉपच्या पाहणार आहेत. तर मित्रांनो, या मैदानात गट क्रमांक मित्रांनो शेवाळ्याबांचा पाखऱ्या देखील आपला क्रमांक 11 आणि तास क्रमांक 5 मध्ये.